नमस्कार मैत्रिणींनो, मी सुधा ताई, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आणि आज आपल्याला 40 इंच साईजचा ब्लाऊज कट करायचा आहे, अस्तर कट करायचा आहे आणि त्या मेन कपड्यावर ठेवायचा आहे. आणि अस्तर कसा कट करायचा आणि मेन कपड्यावर कसा ठेवायचा ते मी आज सविस्तरपणे सांगणार आहे. आणि 40 इंच साईजचा ब्लाऊज शिवायचं जर असेल तर आपल्याला 1 मीटर अस्तर लागतं. तर इथं मी फक्त 80 सेंटी अस्तर घेतले आहे आणि त्यामध्ये आपल्याला ॲडजस्ट करायचं आहे. आणि तोच कलरचा थोडा मी कपडा घेतलेला आहे कटोरीसाठी. आणि नवीन शिकणाऱ्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे आणि त्यामध्ये गळा रुंदी, शोल्डर मोंढा कसा ठेवायचा ते मी सविस्तरपणे सांगणार आहे. चला तर मग आपण मापे घ्यायला सुरुवात करूया. तर हा 40 इंच साईजचा ब्लाऊज आहे. तर आपल्याला अगोदर समोरून माप घ्यायचं आहे अशा पद्धतीने. तर इथे पूर्ण फिटिंग 10 इंचाची होत आहे. 40चा चौथा भाग केला तर 10 इंच आणि त्यामध्ये आपल्याला 1.5 इंच टाकायचं आहे, म्हणजे इथे 11.5 इंचाची घडी येते. आणि अगोदर आपल्याला पाठीमागलचा भाग काढून घ्यायचा आहे. तर इथे अशा पद्धतीने अस्तर टाकून अगोदर मी पाठीमागलचा भाग काढते. आपल्याला इथे 11.5 इंचाची घडी टाकायचं आहे. 10 इंच फिटिंग आणि त्यामध्ये 1.5 इंच मिसळून 11.5 इंच. नवीन शिकणाऱ्याकरता मोठा ब्लाऊज जर असेल तर प्रश्न पडतो कसा कट करावा म्हणून, तर तुम्ही अशा पद्धतीने कट करायला शिका. 11.5. आणि आता आपल्याला उंची बघायचं आहे. तर इथे ब्लाऊजची उंची 14 इंच आहे, तर आपल्याला 1 इंच वाढून 15 इंच ठेवायचं आहे. तर मी इथे 15 इंचाला एक खून करून घेते आणि या बाजूने पण 15 इंचाला खून करून घेते. आणि इथे आपल्याला आता पट्टीने सरळ अशी रेषा ओढून घ्यायचं आहे. आणि इथे आपल्याला कट करून घ्यायचं आहे.
हा झाला पाठीमागलचा भाग आणि समोरचा भाग आपल्याला नंतर काढायचा आहे. तर इथे 40 इंच साईजच्या ब्लाऊज करता आपल्याला गळा रुंदी घ्यायचा आहे 2.5 इंच. तर मी इथे एक 2.5 इंचावर खून करून घेते आणि आपल्याला शोल्डर ठेवायचा आहे 5.75, 5.5च्या पुढे एक लाईन आणि मोंडा ठेवायचा आहे 6.25. आणि आता आपल्याला पाठीमागील गळा बघायचा आहे. तर इथे पाठीमागील गळा आहे 9.5, तर आपल्याला अर्धा इंच मिसळून 10 इंच ठेवायचा आहे. 9.5 तयार, तर आपल्याला 10 ठेवायचा आहे, कारण अर्धा इंच इथे शोल्डरमध्ये जाते म्हणून. इथे पण 2.5 इंचाला खून करून घेऊ. मोंड्याला पण रेषा ओढून घेऊ आणि इथे आपल्याला गळ्याला गोलच आकार द्यायचा आहे आणि मोंड्याला 1.5 इंच अंतरावर गोलाकार देऊन घ्यायचा आहे. आणि इथे आपल्याला गळा आणि मोंडा कट करून घ्यायचा आहे. आता इथे मी पाठीमागील गळा कट करून घेतले. आता आपल्याला मोंडा कट करायचा आहे आणि हा पाठीमागील भाग आपल्याला समोरच्या भागावर ठेवून घ्यायचा आहे.
अशा पद्धतीने मी इथे पाठीमागील भाग कट केलेला समोरच्या भागावर ठेवून घेतले आणि इथे आपल्याला अशा पद्धतीने आखून घ्यायचं आहे. आणि आता इथे आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आणि हा पाठीमागील भाग आपल्याला वेगळं करून ठेवायचा आहे आणि समोरील भाग आपल्याला 1 इंचानं वाढून घ्यायचा आहे, कारण की क्रॉसपट्टीमध्ये जाते म्हणून इथे मी 1 इंचानं वाढून घेत आहे. अर्धा अर्धा इंच क्रॉसपट्टीमध्ये जाते, त्यामुळे आपल्याला इथे 1 इंच वाढून घ्यायचं आहे. आणि उरलेला थोडासा कपडा आपल्याला कट करून टाकायचा आहे. आता हे कट करलेला भाग आहे समोरचा. आता इथे आपल्याला समोरचा गळा रुंदी आणि उंची टाकायचा आहे. तर आपण गळा रुंदी घेतलो होतो 2.5, मी त्या 2.5ला खून करून घेतले आणि मोंडा 6.25 घेतले होते, कारण की हा 40 इंच साईजचा ब्लाऊज आहे म्हणून इथे 6.25 इंच मोंडा ठेवले. तर परत आपल्याला अशा प्रकारे आखून घ्यायचा आहे. आणि आता आपल्याला समोरचा मोंडा अर्ध्या इंचाने कमी करायचा आहे. तर इथे मी 1 इंचावर खून करून घेते. आता हा झाला समोरचा मोंडा. तर आता आपल्याला गळा पाहायचा आहे, तर इथे मी ब्लाऊजच्या मापानुसार गळा उंची ठेवणार आहे.
तर इथे गळ्याची उंची आहे 5.5, तर आपल्याला अर्धा इंच वाढून 6 इंच ठेवायचं आहे, कारण की इथे शोल्डरमध्ये काय जाते आणि इथे शिवण्यात काय जाते म्हणून इथे आपल्याला 6 इंच ठेवायचं आहे. इथे पण 2.5 इंचाला खून करून घेऊया. इथे मी ब्लाऊजच्या मापानुसार अस्तर कट करत आहे आणि तोच अस्तर आपल्याला मेन कपड्यावर ठेवायचा आहे. आणि हा कस्टमरचा ब्लाऊज आहे, इथे आपल्याला गोल आकार द्यायचा आहे. आता इथे आपला समोरचा गळा कट करून झालेला आहे. आता आपल्याला इथे क्रॉसपट्टी आणि कटोरी पाहायचं आहे. तर इथे आपल्याला क्रॉसपट्टी बघायचं आहे. तर इथे क्रॉसपट्टी फक्त 2.75 इंच तयार आहे, तर आपल्याला 3.5 इंच ठेवायचं आहे, कारण की शिलाईमध्ये काय जाते म्हणून 3.5 आपल्याला 4 इंचाची क्रॉसपट्टी ठेवावं लागेल, कारण की अर्धा अर्धा इंच जाऊन 3.5 इंच तयार ठेवायचं आहे. इथे 4 आणि इथे 3.5 आणि इथे 3. तर ही झाली क्रॉसपट्टी. तर आपल्याला इथे रुंदी आहे 11.5, तर 11.5च्या निम्म आपल्याला कटोरीची रुंदी ठेवायचं आहे. आणि इथे गळ्याला जिथून आपण आकार देऊन घेतलो तिथं आपल्याला 1 इंचावर खून करायचं आहे. आणि मोंड्यापासून 2.5 आणि 2.25 वर आणि इथे आपल्याला कटोरीला आकार द्यायचा आहे. अशा पद्धतीने अगोदर डॅश डॅश मध्ये द्यायचं.
आता ही झाली कटोरी कट करणं. आता आपल्याला आस्तीन कट करायचं आहे. तर इथे आस्तीनला आपल्याला 10 इंचाची घडी घ्यावं लागतं, तर आपल्याला इथे ॲडजस्ट करायचं आहे. तर इथे काही 10 इंचाची घडी होणार नाही, तर आपल्याला इथे जोड द्यावी लागेल आणि मी पुढच्या व्हिडिओमध्ये आस्तीनला जोड कशी द्यायची ते पण सांगणार आहे. फक्त आपल्याला जेवढा कपडा आहे तेवढंच कट करायचं आहे आणि नंतर जोड द्यायचा आहे. आणि लगेच मी ब्लाऊजला जोड कशी द्यायची ते पण व्हिडिओ बनवणार आहे, कारण की आपल्याला 80 सेंटीमध्ये ॲडजस्ट करायचं आहे. तर इथे फक्त रुंदी 8 इंचाची होते, तर आपल्याला कमीत कमी 2 इंच कापड दुसरा जोड देण्याकरता लागतो. तर इथे आपल्याला जशाला तसे फक्त कट करून घ्यायचं आहे बाहीचा आकार देऊन. तर इथे बाहीची उंची आहे 4.75 इंच, तर आपल्याला इथे 5 इंच ठेवायचं आहे थोडंसं वाढून, आणि समोर शिलाईमध्ये जाते म्हणून इथे 1.25 इंच सोडून द्यायचं आहे. 4.5 तर 5 ठेवायचं आहे तयार, 5 तयार, तर आपल्याला इथे 5.5 ठेवायचं आहे. पुढे पण आपल्याला इथे 0.25 इंच सोडून टाकायचं आहे. 5 इंच तयार आणि 5.5 ठेवायचं आहे. आणि इथे आपल्याला मोंड्याला 2.5 इंचावर एक खून करायची आहे आणि इथे अशा पद्धतीने आपल्याला बाहीला आकार देऊन घ्यायचा आहे. आणि समोरच्या बाजूला अर्ध्या इंचावर मच्छी कट द्यायचा आहे. समोरच्या भागाला मच्छी कट द्यायचा आहे आणि खांद्यावर एक आपल्याला टिक करायची आहे, कारण की ही टिक खांद्यावरच आली पाहिजे. आता ही झाली आपली बाही कटिंग. आणि आपल्याला ह्या बाजूला आणि ह्या बाजूला 1-1 इंचाची जोड लागेल. हा पण मी व्हिडिओ तुम्हाला जोड कशी द्यायची ते दाखवणार आहे. आता ही झाली बाही कटिंग. आता यामध्ये आपल्याला डबलची क्रॉसपट्टी काढायचं आहे.
आता ही झाली डबलची क्रॉस पट्टी. आता आपली राहिलेली आहे कटोरी. तर इथे मी कटोरी करता वेगळा कपडा घेतले आहे. तर इथे माझ्याकडे ऑलरेडी 40 इंच साईजची कटोरी अगोदर कट केलेली आहे आणि तेच ठेवून मी इथे कट करत आहे. ही झाली आपली कटोरी. आता आपल्याला एक एक पार्ट मेन कपड्यावर ठेवायचा आहे. तर मेन कपड्यावर कसं ठेवायचं ते मी तुम्हाला सांगते. आपला ब्लाऊज ज्या बाजूने बसतो त्या साईडने आपल्याला अशा पद्धतीने टाकून घ्यायचं आहे. तर मी इथे टाकून घेतले आणि हा मेन पार्ट आपल्याला अशा पद्धतीने ठेवून कट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने टाकून घेतले आणि हे खाल्ला कपडा थोडासा कट करून घ्यायचा आहे. आणि आपल्याला अस्तर ठेवून कपडा कट करते वेळेस ब्लाऊजचा थोडंसं अर्धा अर्धा इंच सोडायचं आहे, कारण की शिवते वेळेस आपल्याला त्रास होणार नाही म्हणून मी इथे अर्धा अर्धा इंच सोडून घेतले. हा झाला पाठीमागलचा भाग. आता आपल्याला ठेवायचे आहेत समोरचे फ्रंट. तर एका कडेने आपल्याला कट करायचं आहे. तर इथे समोरचे फ्रंट ठेवून घेते मी अशा पद्धतीने आणि थोडंसं पाव पाव इंच किंवा अर्धा अर्धा इंच आपल्याला सोडून कट करायचं आहे.
आता हे झाले समोरचे फ्रंट. आता आपल्याला यामध्ये कटोरी काढून घ्यायचं आहे. एका बाजूने आपल्याला कपडा ॲडजस्ट करायचा आहे. तर मी इथे कटोरी काढून घेत आहे. ही झाली आपली कटोरी. आता यामध्ये आपल्याला क्रॉसपट्टी काढायचं आहे. म्हणजे एका सुरुवातीने जर आपण कट केलो तर आपला कपडा बस होतो किंवा पुरी होतो. आता इथे क्रॉसपट्टी, ही झाली क्रॉसपट्टी. आता आपले फक्त राहिलेले आहेत आस्तीन, आस्तीन म्हणजे बाह्या. तर आपल्याला बाह्या या बाजूने काढायचं आहेत आणि ही जे लेस आहे ते उकलून घेऊन आपल्याला बाहीला लावायचं आहे. तर मी इथे बाही कट करत आहे. तर इथे आपल्याला बाहीला 1-1 इंचाची जोड द्यायचं आहे. तर आपण अगोदरच इथे 1-1 इंच कपडा आपल्याला वाढून घ्यायचा आहे. या बाजूने 1 इंच आणि या बाजूने 1 इंच. तर ही झाली बाही कटिंग. आणि आपल्याला इथे दोन्हीकडे पण 1-1 इंचाची जोड द्यायचा आहे. मी मेन कपडा 2 इंचानं 1-1 इंचानं वाढून घेतले. ही झाली आपली बाही कटिंग. आता इथे जवळजवळ आपली संपूर्ण कटिंग झालेली आहे आणि 80 सेंटीमध्ये 40 इंच साईजचा ब्लाऊज पण बसलेला आहे, कारण मी काही वेगळ्या कपड्यामध्ये कटोरी काढले आणि हे जे बाकीचे आपले तुकडे उरलेले आहेत त्यामध्ये आपल्याला काचपट्टी, बटनपट्टी आणि कमरेची पट्टी तयार करायचं आहे. आणि हा व्हिडिओ 40 इंच साईजचा अस्तर कसा कट करायचा ते व्हिडिओ कसा वाटला ते जरूर मला कमेंटमध्ये कळवा. लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.